उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा तत्कालीन तहसीलदार गोरे मंडळाधिकारी हिवरे जाधव तलाठी कांबळे यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा त्यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळातील चौकशी सीआयडी मार्फत करा, करा। सोमनाथपूर येथील गायरान जमिनी भूमाफियाने ताब्यात घेऊन नियमबाह्य प्लॉन्टिंग टाकून लोकांची शासनाने फसवणूक केली त्या जमिनी डोंगरचे डोंगर साफ केले अशा भूमाफियावर तात्काळ गुन्हे दाखल करा या जमिनी परत घ्या व जमिनी कसून खाण्यासाठी आहेत भूमापियांची घरे भरण्यासाठी नाहीत उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षांपासून नियमबाह्य वाढू वाहतूक होत आहे अशा टिप्परधारकांवर कार्यवाही होत नाही त्यांच्या आजपर्यंत किती रॉयल्टी भरून घेतली याची वरिष्ठ चौकशी करा अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व बाबीचा आम्हाला जवाब द्या म्हणून जवाब दो आंदोलन करून प्रशासनाला जागे केले यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार संजय राठोड लक्ष्मण आडे अमोल सूर्यवंशी रवी डोंगरे अंबादास पाटील गंगाधर शेवाडे राजकुमार गाथाडे नरसिंग गुरमे सुनील पाटील पप्पू शेवाडे शेख सरोवर शेख सय्यद आदी उपस्थित होते सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सतीश चंदे लातूर कारवाई शंभर कोटी रुपये भ्रष्टाचार चौकशी आमच्या मागण्या मलतल खुर्च्या आमच्या मागण्या मलतल खुर्च्या आंदोलन कचरा नाही आंदोलन कचरा नाही मापल्यावर कारवाई जालू मपल्यावर कारवाई उपलब्ध कारवाई गेल्या सहा महिन्यापासून आमचा भौज विकास अभियानाच्या भर उपाध्यक्ष संजय उजळकर सहतशील मार्गाने आंदोलन करून प्रशासनाला राजकीय पुढाऱ्याला भूम माप्याला वाळून मापल्याला नाही उदगीर तालुक्यामध्ये जवळपास शंभर कोटी रुपयाचा घोटाळा झालाय त्या घोटाळ्याची चौकशी होत नाही तत्कालीन तहसीलदार गोरे यांच्या कार्यकाळामध्ये जिवरे जाधव आणि त्याची कामे यांनी नाही त्या बहसदारला मेहनत करून त्यांनी जवळपास पक्का रुपयामध्ये चौकशी सुरू पाहिजे मागणी आम्ही सातत्याने करत आहोत सोमनाथ पुढे होते सोन नंबर एकोणसाठ मध्ये पुढे डोक्याचे दोघीला विषाप करे मानाच्या मनाने साथ करे गाड्यांचा मी भूमा पण ताब्यात घेऊन त्यावर कब्जा केले आणि त्याच्यावर कारवाई तशी जाय करत नाही तुम्ही जाणकारी करतायत नुसतं पत्रज मागे पुढे करणारे आंदोलन करताना चष्टा करतायत याचा आम्ही जाहीर मदत करण्यासाठी आज जबाबदार आंदोलन प्रशासनाने द्या तुम्ही नाही करू देणार माणसं निरंतर नाही देईल का बघितलं पुकरून पुकरून पैसे काढले जातात त्याचं दरावर करेल कधी करणार ह्याचा जबाब आम्हाला पाहिजे ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे यासाठी बहुजन विकास या साधण्याच्या वतीने आमचं आंदोलन आहे याचा बाजू पंचावीस होणार नाही याच्यापेक्षा मोठा जण बाजू काय करणार आहे जोपर्यंत दरावर करावं नाही ना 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 कांबळे हिवरे जाधव गोरे यांच्यावर लोकांचा गुलजा करणार नाहीत अव या ठिकाणी वाणी सोडत धमे सोडले आणि रॉयल्टीचे पैसे घेऊन हे सर्व चौकशी गुजाप्र होणार नाही आम्ही सर्व पुरावे देत ती सोळा एकच जमीन काही जमीन सगळ्या एका शासकीय असताना त्याच्या ठिकाणी आणचाय भूमापेनं उदगीरमध्ये नंदनाथ मजले मुळशी आण हरामखोराने उदगीरला पॉटक घ्यायचं आपण दुसऱ्या ऐकायचं दुसऱ्या ऐकायचं पुढे दया या ठिकाणी मागलेत ह्या दौऱ्यावर कारवाई करावी मागणी जैन